कर्मचारी एखादी महिला असेल, ती जर लाभ घेत असेल लाडल्या बहिणीचा, तर अतिशय चुकीचं आहे. राज्य शासनाने त्यांच्याकडनं पैशाची वसुली केली पाहिजे.
लाडक्या बहिणींसाठी केलेल्या योजना आहेत, ज्येष्ठ नागरिकांसाठी ज्या योजना केलेल्या आहेत, त्या योजनांमुळे उलट राज्य शासनाची प्रतिमा पूर्ण देशामध्ये चांगल्या पातळीवर गेलेली आणि काही नाही आम्हाला तो निधी देऊन सुद्धा आम्ही इतर ज्या विकासाचे मुद्दे आहेत किंवा विकासाचे प्रश्न आहेत ते मार्गी लावू शकतो.
ज्यावेळेला योजना ही जाहीर केली त्यावेळेला काही नियम निकष करून जाहीर केले आणि त्यावेळेला ऑनलाईन ते अर्ज होते, त्याच्यात निकषामध्ये पात्रताही त्या ठिकाणी होती. पण त्याच्यानंतर ज्यावेळेला लक्षामध्ये आलं त्यावेळेला त्याची छाननी वेगवेगळ्या स्तरावरती सुरू केली आणि मग ज्यांनी पुढे लाभ घेतला असेल, ज्या निकषामध्ये बसत नव्हते ते आपोआपच अपात्र त्या ठिकाणी ठरलेले आहे.
सरकारने विनंती केलेली आहे की ज्या टॅक्सपेयर्स आहेत, फोर व्हीलर वापरणाऱ्या आहेत, त्यांनी म्हणजे त्या पात्रच नाही आहेत, पण जरी चुकून किंवा सगळ्यांनाच योजनेचा लाभ घेता येतो ह्या गैरसमजुतीतून जर कुणीच्या लाडक्या बहिणींनी ह्या योजनेचा लाभ घेतला असेल तर मला खात्री आहे की त्या योजनेचा लाभ यापुढे घेणार नाही आणि त्यांनी जरी लाभ घेतला असेल तर आम्ही त्यांच्याकडनं वसुली करणार नाही.
खऱ्या अर्थानं ज्यांना काही सहारा नाही, ज्यांना पुढं जायचं मनस्थिती आहे त्यांची, परंतु त्यांना कोणी मदत करत नाही, त्यासाठी ही लाडकी बहीण योजना आहे. काही आता सरकारी कर्मचारी असतील, काही काही लोकांच्या तर घरात फोर व्हीलर आहेत, त्यांनीसुद्धा लाडकी बहीण योजनेचा फायदा घ्यावा. हे अति होतंय. म्हणून आता तुम्ही मागच्या वेळेस जर पाहिलं, जेव्हा आम्ही आव्हान केलं, जवळपास 8 लाख लाडक्या बहिणींनी आपले फॉर्म वापस घेतलेले आहेत आणि आताही जे काही 2400 2500 मिळालेले आहेत त्यांनीसुद्धा आता ते फॉर्म वापस घेतलेत. परंतु जे झालं ते झालं, यापुढं कोणी असं करू नये अशी विनंती सरकारमार्फत सर्वांना करण्यात येते.
वसुली करण्यात येईल?
नाही नाही, याची वसुली करण्यात येणार नाही.
दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी यावर काय प्रतिक्रिया दिली ऐकूयात.
लाडकी बहिणीच्या निकषात नसलेल्या काही लोकांनी अर्ज करून त्या काळामध्ये याचा लाभ घेतलेला आहे माहिती असल्यामुळेच आम्ही सातत्याने या संदर्भात काही चौकशी करतो आहोत. त्यातनं जे जे लोक अशा प्रकारे आम्हाला सापडतात त्यांना आम्ही कमी करतो आहोत. आता या संदर्भात अजून काम पूर्ण व्हायचंय, अजून काम पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला सगळी माहिती आम्ही.